हे जे अधिकारी आहेत, डॉक्टर श्रीहरी हळ हळनोर वैद्यकीय अधिकारी आणि डॉक्टर अजय तावरे प्राध्यापक व विभाग प्रमुख न्याय वैद्यकशास्त्र विभाग, जी जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे यांनी संगनमत करून तिचे रक्ताचे नमुने घेऊन ते सीलबंद करून पोलिसांच्या ताब्यात दिल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे. हा आरोप आहे आणि या आरोपाकरता त्यांना सत्तावीस मेला अटक करण्यात आलेली आहे. ही अटक झाल्यानंतर संस्था स्तरावरील कार कारवाई म्हणून मी संस्था प्रमुख या नात्यानं डॉक्टर अजय तावरे यांच्याकडे जो विभाग प्रमुखाचा जो चार्ज होता तो चार्ज मी तातडीनं त्यांच्याकडून काढून घेतला आणि त्या विभागामध्ये जे सिनियर प्रोफेसर आहेत डॉक्टर विजय जाधव यांच्याकडे तो मी तो चार्ज अठ्ठावीस पा मे दोन हजार चोवीसला सुपूर्द केलेला आहे. त्यानंतर दुसरे जे आरोपी आहेत या प्रकरणामध्ये, जे वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर श्रीहरी हाळनोर, तर हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये वैद्यकीय अधिकारी या पदावर कार्यरत असल्याने त्यांची सेवा जी आहे ती मी अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीसला समाप्त केलेली आहे. म्हणजे त्यांना टर्मिनेट केलेलं आहे, आता ते सेवेमध्ये नाही आणि अशा पद्धतीची जी कारवाई आहे ती मी शासनास कळवलेली आहे. आणि तिसरा जो आमचा कर्मचारी आहे अतुल घटकांबे म्हणून, तर जो पूर्णवेळ आहे आणि जो शासकीय सफाई कर्मचारी आहे त्याला मी निलंबित केलेला आहे, सस्पेंड केलेला आहे. तो अधिकार अधिष्ठातांना असतो वर्गचार कर्मचारी असल्या कारणाने आणि त्याला सस्पेंड करून कशा पद्धतीची कारवाई आम्ही केली ही मी शासनाला कळवलेली आहे. त्यानंतर जे डॉक्टर अजय तावरे आहे, मी सांगितल्याप्रमाणे त्यांचा चार्ज मी काढून घेतलेला आहे एच ओ डीचा आणि त्यांच्यावरची जी कारवाई जी आहे सस्पेन्शनची कारवाई ही अधिष्ठातांच्या अधिकारामध्ये येत नाही, तर ही माझ्या वरिष्ठ कार्यालय जे आहे, मंत्रालय जे आहे, शासन ही कारवाई करीत असतं आणि म्हणून अशा प्रकारे त्यांच्या निलंबनाचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे.
तर ही साधारणतः असं हे प्रकरण होतं. आपल्याला माहीत आहे की यासाठी शासन स्तरावरून एक समिती स्थापन करण्यात आली की ज्याच्यामध्ये तीन सदस्य आहेत आणि ही समिती जी आहे ही डॉक्टर पल्लवी सापळे, अधिष्ठाता, ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर जळजी समूह रुग्णालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आणि त्या समितीनं काल या ठिकाणी येऊन दिवसभर त्यांनी काम केलं आणि ते जी काही त्यांचा तपास होता तो पूर्ण करून ते मुंबईला गेलेले आहे. ही साधारणतः मला समितीबद्दलची माहिती आहे. या प्रकरणाबद्दलची जी काय माहिती आहे मी तुम्हाला सांगितली. ते प्रकरणामध्ये आरोपपत्र दाखल केलेले आहे, अटक करण्यात आलेली असल्या कारणाने जी काही कारवाई करणं अपेक्षित आहे अधिष्ठाता स्तरावरती, ती कारवाई काय केली या कर्मचाऱ्यावरती मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तर मला या निमित्तानं एवढंच सांगायचं होतं. यानंतर काही प्रश्न असतील तर आपण विचारा.
सही हिंदी हिंदी हिंदी
एक हिंदी ब्रीफिंग देतो आपण.
सर, एक बार आपसे हिंदी में जानना चाहेंगे.
सर हिंदी.
एक हिंदी ब्रीफिंग द्या एकदा ब्रीफिंग द्या ना हिंदी.
हिंदी में आपसे जानना चाहेंगे.
सांगा नंतर.
हिंदी सर.
अभी ये जो इशू यहाँ ससून हॉस्पिटल में हुआ है, एक जो आरोपी है उसको यहाँ लाया था ब्लड जो सैंपल है उसको कलेक्ट करने के लिए, तो वहाँ वो आरोपी जो है बालक, उसका ब्लड ना लेते हुए जो दूसरी व्यक्ति है उसका ब्लड लिया गया और वो सील करके वो पुलिस को दिया गया. इस प्रकार का आरोप जो है, ये आरोप यहाँ हमारे जो कर्मचारी अधिकारी है उन पर किया गया था. और इस प्रकार का जो लेटर है वो पहली बार मुझे कल सत्ताईस तारीख को रात को आठ बजे आठ बजकर नौ मिनट गए थे उस वक्त जो मुझे मिला और मुझे पहली बार ये जानकारी हुई कि इस प्रकार का आ, कोई इशू जो है वो यहाँ हुआ हुआ है. तो इस संदर्भ में मैंने डॉक्टर अजय तावरे जो हेड ऑफ the department बनकर यहाँ फोरेंसिक डिपार्टमेंट में काम कर रहे हैं, उनका जो एच ओ डी का चार्ज है वो मैंने निकाल दिया. दूसरा जो हमारा एक मेडिकल ऑफिसर है जो टेम्पररी है, he is not a permanent medical officer, doctor Shrihari Haldhor, तो उनकी सेवा जो है जो ऑलरेडी टेम्पररी है उसकी सेवा मेरे अधिकार में मैंने समाप्त कर दी और उस प्रकार शासन को भी उसकी जानकारी दी. और तीसरा कर्मचारी जो इस संदर्भ में इंक्वायरी के लिए स्टेट लेवल पर हमारे जो कमिश्नर है उनके उनके द्वारा एक समिति का गठन किया किया था. डॉक्टर पल्लवी सापले जो अधिष्ठाता है ग्रांट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय और जे जे हॉस्पिटल मुंबई, उनकी अध्यक्षता में आरोप क्या क्या है, कौन लोग इन्वॉल्व है, ऐसा पुलिस का कहना है और इस पर उनको अरेस्ट करने के नाते मैंने जो मेरे लेवल पर कार्रवाई करनी थी वो मैंने कर दी है और इसकी जानकारी मैंने सरकार को दी.
सर,
तो ये ये मुझे इतना मुझे कहना है. अगर आपको कोई सवाल पूछना है तो आप पूछ सकते
सर, तावरेंची नियुक्ती कोणी केली होती एम एस म्हणून?
हैं. हाँ,
वैद्यकीय अधीक्षक म्हणून तावरेंची नियुक्ती कोणी केली होती?
नाही सर, त्याच्याबरोबर एक प्रश्न आहे की डॉक्टर तावरे यांची नियुक्ती ज्या वेळेला केलेली होती दुसऱ्यांदा, पहिल्यांदा किडनी प्रकरणामध्ये त्यांच्यावर आरोप झालेले होते, त्याच्यानंतर सुद्धा दुसऱ्यांदा नियुक्ती केली आणि त्यांची ज्या वेळेला बदली होण्याची वेळ आली त्यावेळेला तुम्ही पत्र का लिहिलं की आता चार्ज सोडू नये? त्याच्यामध्ये अधिष्ठाता कार्यालयाचा काहीतरी रोल आहे अशी शंका निर्माण होते, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
की हा या जो इश्यू आत्ता झालेला आहे या इश्यू संदर्भामध्ये आपले आपले काय प्रश्न असतील तर आपण विचारा.
इश्यू संदर्भातच आहे सर. नाही नाही, हा प्रश्न इश्यूच्या संदर्भातच आहे, कारण डॉक्टर तावरेंशी संबंधित प्रश्न
कारण
हा डॉक्टर तावरेशी संबंधित प्रश्न आहे, हा इतर कुठल्या डॉक्टरांशी संबंधित प्रश्न नाहीये, त्यामुळे तुम्हाला विचारलं.
आहे, हा वेगळा प्रश्न नाही.
सर, गेल्या दोन तीन वर्षात डॉक्टर तावरेचं नाव येत आहे. Lalit Patil case, kidney case, this case. So why has he been given the charge of medical superintendent when so many cases are there against him?
तर जे एक आमदार महोदय आहे त्यांनी जे पत्र दिलेलं आहे त्याच्यावरती आमचे मंत्री आमचे मंत्री ते त्याच्यात ते पत्र ऑलरेडी आहे.
कोण आहेत आमदार ते? नाही सांगा ना, सांगायला पाहिजे ना, आमदाराचं नाव घ्यायला पाहिजे सर.
नाही नाही सांगायला पाहिजे. त्यांनी काय दबाव टाकला का? स्पष्ट, तुम्ही घाबरताय कशाला? काय कळत नाही.
ऑफिशियल पत्राचं नाव घ्यायला काय हरकत नाही.
ऑफिशियल पत्र आहे, त्याच्यावर नाव असेल. ऑफिशियल पत्र आहे, त्याच्यावर नाव असेल तर नाव सांगा.
कोणत्या आमदाराचं पत्र होतं? आमदाराचं नाव सांगा, कोणत्या आमदाराचं पत्र होतं?
कोणत्या आमदाराचं पत्र आहे त्याच्यामध्ये? कोणत्या आमदाराच्या शिफारशीनुसार तुम्ही ते पत्र पुढे फॉरवर्ड केलेले?
पत्र जे आहे ते
आमदार कोण होते?
Sir, it is a
डॉक्टर अजय तावरे यांच्या कार्यालयात द्यावा, कारण ते प्राध्यापक या पदावरती कार्यरत आहेत आणि जे त्यावेळी जे सुपरिटेंडेंट होते ते प्राध्यापक नव्हते. तर हे मेडिकल कौन्सिलच्या नियमाप्रमाणे जे प्राध्यापक असतात त्यांना सुपरिटेंडेंट या पदावरती नियुक्ती देणं केंद्र सरकार असतं. अशा पद्धतीचा त्याच्यावर मेसेज होता आणि त्या आदेशाला अन्वये मी, कारण मला डीनना तो डीनना एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढावी लागते, तर तशा पद्धतीचे एक्झिक्युटिव्ह ऑर्डर मी काढतो.
त्यांची
ते तुमच्या लेवलवर तुम्ही डॉक्टर किरण जाधव यांचा चार्ज काढून तुम्ही थेट तावरेंना दिला होता, ते तुमच्या अ, अखत्यारीखाली झालं होतं. तो सगळा तो सगळा अ, जो मेसेज आहे तो डीएमई कडून आला नव्हता. तर तेव्हा काय कारण होतं, काय ठोस कारण होतं तुमच्याकडे जेव्हा किरण जाधवांना काढून तुम्ही तावरेंकडे चार्ज दिला तेव्हा काय कारण?
नंतर घ्या. सर प्लीज याचं उत्तर द्या त्यांनी.
नाही नाही आता ते तुम्ही जे प्रश्न करणार ते मंत्री महोदयांचे आदेश
नाही सर, ते आदेश
नाही सर, पण त्यांचं म्हणणं आहे की we just forward the recommendation, finally the dean has to take the call depending on the N M C rules and regulations, and the N M C rules clearly state that the H O D is not supposed to be made the superintendent, but despite so many pending inquiries and he being the H O D and his uh, reputation uh, being questioned, why was he repeatedly made the superintendent?
नाही नाही आता त्यावेळीची अपॉइंटमेंट आहे की मंत्री महोदयांनी निर्देश दिल्या कारणाने त्या त्यांची
नाही सर, तुम्ही जी अपॉइंटमेंट म्हणताय ती मागच्या वर्षीची आहे, मागच्या वर्षी आहे. किरण कुमार किरण कुमार जाधवांना हटवून जे तुम्ही तावरेंना दिलं तर ते मुश्रीफ सरांचं पत्र नव्हतं, ते तुमच्या लेवलला आली होती.
अहो, तेच आहे ना मॅडम, असं काय करता?
But sir, तुम्ही काय म्हणताय? Sir, do you have to say that just because, sir, do you have to say that it was just because the minister's letter was there, you sidelined all the N M C norms and the pending inquiries and you made him the superintendent? Is that what you have to say?
Sir, शहरामध्ये आठ आठ आमदार आहेत.
एनएमसी नॉर्म वाचला नाही आहे. त्या पत्रामध्ये एनएमसी नॉर्म नुसारच अ, आदेश काढला जातो.
पण sir, H O D is not
कारण कारण डॉक्टर अजय तावरे हे प्रोफेसर आहेत आणि त्यावेळी जे नियुक्त असणारे जे अ, स- अधीक्षक होते ते सहयोगी प्राध्यापक होते.
पण sir, H O D is not allowed to be made the superintendent.
Sir, sir, sir,
Then how did you make
नंतरची गोष्ट.
तावरे हे ससून रुग्णालयात कुठलंही काही प्रकरण असो, त्यांचं अनेकदा समोर आलेलं आहे.
त्यांचं नाव येतं.
मग ते किडनी प्रकरण असो, नुकतं झालेलं उंदीर चावून एक रुग्ण दगावला ते प्रकरण असो, एवढी सगळी प्रकरण असताना तुम्ही त्याला एका डिपार्टमेंटची जबाबदारी देता. तुमचं अधिष्ठाता यांना तर तुमचं काम नाहीये का?
मंत्री महोदयांना तुम्ही का कल्पना दिली नाही याची?
देणं कितपत योग्य आहे?
आणि याला सर, याला प्रश्न की अजय तावरे सोडून दुसरे अधिकारी नाही आहेत का?
मंत्री-
सर, माझा एक प्रश्न आहे.
एक एक
सर,
एका एका प्रश्न, आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या.
याला दोन प्रश्न माझा एक. सर, सर,
या या एका आता परत एकदा मी सांगतो की आपली जी प्रेस कॉन्फरन्स आहे ही आता जो इश्यू घडलेला आहे त्या
Sir,
sir, ते सर, सर, काय सर काय सर, डॉक्टर तावरे हे सराईत आहेत, त्यांच्यावर याच्या आधी दोन तीन वेळेस कारवाई करण्यात आली आणि असं असतानाही तुम्ही त्यांच्याकडेच हा जबाबदारी कशाला दिली? तुम्हाला
तुम्ही मंत्री महोदयांना का नाही कळवलं? तुम्ही मंत्री महोदयांना का नाही कळवलं?
नाही, मंत्री महोदयांच्या निर्देशानुसार आदेश काढले.
बरं, या सगळ्या प्रकरणाची
या सगळ्या प्रकरणाची नैतिक जबाबदारी तुम्ही घेता का या सगळ्या प्रकरणाची?
मंत्री महोदयांचा दबाव होता का तुमच्यावर? सर, मंत्री महोदयांचा दबाव होता का तुमच्यावर?
तुम्ही दबावापोटी अजय तावरेंची नियुक्ती केली का? मग सांगा ना, नाही तर मग काय कारण ते तर सांगा.
त्या जे निर्देश मला दिले त्यानुसार मी ते केले.
सर, तुम्ही अधिष्ठाता असताना रुग्णालयात असे सतत गैरप्रकार होता, तर याला जबाबदार तुम्हाला का धरू नये सर?
काही गैरप्रकार होत झालेले
हे काय आता हे
उंदीर चावल्याचं प्रकरण आहे, हे आत्ताचा प्रकार आहे.
या प्रकरणाची या प्रकरणाची नैतिक जबाबदारी तुम्ही घेणार
हा एक गैरप्रकार आहे, किडनी घोटाळा हा एक, असे अनेक प्रकार सतत घडत असताना याला तुम्हाला जबाबदार
या प्रकरणाची जबाबदारी तुम्ही घेताय का?
तुम्हाला जबाबदार का धरू नये?
त्यांना बोलू
बोला सर.
या या आजच्या इश्यूबद्दल तुम्ही मला
सर, तेच बोलतो मी सर.
सर, त्या गोष्टी घडल्या नसत्या तर हे झालं नसतं.
सर, ज्या व्यक्तीमुळे सर, सर, ज्या व्यक्तीमुळे तुम्हाला आज ही पत्रकार परिषद घ्यावी लागलेली आहे, त्याच व्यक्तीच्या नेमणुकीबाबत आम्ही प्रश्न विचारतोय.
नेमणुकीबद्दल मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं की ते- ते एक कारण आहे आणि त्या कारणाची नियुक्ती मी
सर, तुम्ही अभिप्राय
तुम्ही अभिप्राय का नाही दिला?
हसन मुश्रीफांचा काय रोल आहे? हसन मुश्रीफांचा काय रोल आहे?
हसन मुश्रीफांचा काय रोल आहे? मंत्री हसन मुश्रीफांचा काय रोल आहे?
त्यांची सही वगैरे आहे का पत्रावर?
नाही, ते आहे ना, त्या- त्याच्यावरती रिमार्क आहे ना, त्या सरांना
Sir, in the past seven, eight months, five, sir, five superintendents have been changed repeatedly. So, but despite uh, changing so many superintendents for frivolous reasons, Doctor Taware was brought again and again. This entire question comes back to Doctor Taware, who is related in this case.
Sir, जसं तुम्ही डॉक्टर जाधव यांच्या अपॉइंटमेंटच्या वेळेस डीएमईआरला पत्र लिहिलं होतं, because you are not happy with that decision, मग हे तुम्ही डॉक्टर तावरेंच्या वेळेस का नाही केलं?
Even for the current superintendent, you had written the letter that he does not fit the protocol.
उत्तर ऐका ऐका. त्याच्यामध्ये
हे ऐका.
उत्तर आहे का?
सर, माईक घ्या, माईक घ्या, तुमचा आवाज पोहोचत नाही आमच्यापर्यंत sir.
Doctor
okay okay
Jadhav सरांच्या बाबतीमध्ये जे आहे ना की परत सांगतो की डॉक्टर जाधव सर जे आहेत ते सहयोगी प्राध्यापक आहेत आणि त्यामुळे मी त्या ते जे पत्र कमिशनर सांगितलं त्याच्यावरती फक्त मी त्यांना ते सांगितलं होतं की ते सहयोगी प्राध्यापक आहेत आणि त्यामुळं अं, आपल्या एन एम सीच्या नियमानुसार प्राध्यापकांना त्या पदावरून नियुक्ती आलेली आहे.
सर, नियमानुसार बदली होऊ शकते, मात्र तो माणूस म्हणजे जो डॉक्टर आहेत आपले, त्यांच्यावर ऑलरेडी अलिगेशन्स आहेत, ह्याची तुम्ही अभिप्राय देऊ शकले असते ना मंत्रालयात?
नाही, आता गेल्या अलिगेशन होते, ते अलिगेशन आहेत, ते आरोप आहेत, तसं सध्याही आरोपच आहेत अजून.
पण ते तुम्ही कळवलं का
ते कळवलं का तुम्ही की असं असं होतंय?
न्यायप्रविष्ट आहे.
पण sir, did you-
न्यायप्रविष्ट आहे, ज्यावेळी काय होईल त्यावेळी ती कारवाई.
But sir, did you inform the Minister about this? Despite that, did he say okay, go ahead and uh, appoint him the superintendent?
काय
तुम्ही कळवलं का त्यांना की
त्यांच्यावर आरोप होते हे तुम्ही मंत्र्यांना कळवलं का, हसन मुश्रीफांना?
नाही नाही कसं आता ते हे हे जे आरोप होते ते ऑलरेडी झालेले होते, ते शासनाला माहिती होते.
सर सर तुम्ही तुमचं सर सर तुम्ही आत्ताही सर तुम्ही आत्ताही म्हणताय का आरोप झाले फक्त पोलिसांकडनं, पण ब्लड ग्रुपमध्ये फेरफार केली हे यात तथ्य आहे का?
तुम्ही कळवलं का? तुमचं काम केलं का
तुम्हाला वाटतंय का तावरेंनी फेरफार केली हे वाटतंय का तुम्हाला?
कालच्या report मध्ये काय झालं?
कारण ते वीस दिवस सुट्टीवर होते, फोनवर त्यांनी अशा पद्धतीने फेरफार करण्यासाठी सांगितलं, यात तथ्य वाटतंय का तुम्हाला? तुम्ही अजूनही म्हणताय का फक्त पोलिसांनी फक्त पोलिसांनी आरोप केले?
नाही, कसं आहे की जे पोलीस विभागाकडून मला जे पत्र प्राप्त झालेलं आहे त्याच्यामध्ये असा आरोप करण्यात आलेला आहे की ज्या विधी संघर्षित बालकाचा सॅम्पल काढायला पाहिजे होतं त्याचं न काढता ते इतर व्यक्तीचं काढलं आहे, असं पोलिसांनी आरोपामध्ये नमूद केलेलं आहे. हे आरोपच आहेत, हे आता न्यायालयामध्ये जाणार आहेत आणि त्यानंतर जे हे प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे त्याच्यामुळं याच्यावरती जास्त न बोलता ज्यावेळी जे काय पुढं कारवाई होईल त्यावेळी आपण पाहू ना.
बरं, ठीक आहे, तुम्ही तुम्ही डीन असताना सगळे प्रकार करताय.
समिती गठीत करण्याच्या अगोदर हा प्रकार तुमच्या कानावर आला असेल. समिती गठीत करल्यानंतर त्या समितीने तपास केला, इथपर्यंत बरोबर आहे. पण अगोदर तुम्ही डीन या नात्याने या विषयात लक्षच घातलं नाही. अगोदरचे जे काही तास असतील त्या उरलेल्या तासांमध्ये तुम्ही या प्रकरणाकडे बघितलं पण नाही की आपल्या एका इथल्या माणसाने, अशा अधिकाऱ्याने असा काहीतरी उद्योग केलाय म्हणून लक्षात घातलं नाही तुम्ही.
नाही, कसं आहे सांगतो,
समिती नंतर गठीत झाली, त्याला बराच वेळ गेला.
हे हे जे पूर्ण प्रकरण जे आहे हे ज्यावेळी सत्तावीस तारखेला पहाटे पाच वाजता अटक करण्यात आलेली आहे अधिकारी कर्मचाऱ्यांना आणि त्यानंतर सकाळी नऊ नऊ दहा वाजता हे पहिल्यांदा ज्यावेळी टी व्हीवरती ह्या गोष्टी आल्या त्यावेळेला माझे जे सुप्रिटेंडेंट आहे त्यांनी मला फोन करून सांगितलं की सर असं असं आपल्या ससूनमधले जे अधिकारी आहेत डॉक्टर तावरे आणि एक डॉक्टर हळणोर यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. हे मला पहिल्यांदा सत्तावीस तारखेला सकाळी समजलेलं आहे आणि आता हे समितीच्या नंतर आलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, सत्तावीस तारखेच्या प्रसारमाध्यमातून जे मला समजलं ते मला पहिल्यांदा समजलं. त्याच्या अगोदर असं आहे की माझ्याकडं जवळजवळ तीस एक विभाग आहेत. या तीस विभागामध्ये प्राध्यापक असतात, हेड असतात, त्याच्याखाली काही अध्यापक असतात, बाकीचे कर्मचारी असतात आणि ह्या तीस विभागाचा कार्यभार जो आहे, कारभार जो आहे हा व्यवस्थित त्यांच्या त्या त्या विभाग प्रमुखाच्या नेतृत्वाखाली चालू असतो. डीन काय प्रत्येक विभागामध्ये जाऊन काय पाहत नाही.
But sir, as a dean,
madam त्यामुळं कॅज्युअल्टीमध्ये वैद्यकीय अधिकारी काम करतात, ते सुप्रिटेंट ऑफिस आहे, आमचे डेप्युटी सुप्रिटेंडेंट आहे, यांच्या नियंत्रणाखाली काम करत असतात आणि त्यामुळं हे हे पण मोठे अधिकारी आहे, त्यांच्या नियंत्रणात ते काम करत असतात आणि तिथं प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीनं जबाबदारीनं काम करत असतात. त्याच्यामुळं जोपर्यंत अशी घटना काही घडत नाही आणि ती निदर्शनास समोर येत नाही तोपर्यंत प्राध्यापक विभाग प्रमुख असतील.
सर, ही घटना घडल्यानंतर तुम्ही काही माहिती घेतली का जेव्हा असे आरोप झाले?
किंवा अधिष्ठाता असतात का?
नाही सर, जेव्हा ही घटना घडली, असा असा प्रकार समोर आला, तेव्हा तुम्ही त्या विभागाची जाऊन माहिती घेतली का? खरंच असं काही झालं नाही झालं याची काही पडताळणी केली तुम्ही डीन या नात्याने?
कुणाचं रक्त काढलं असं काही माहिती घेतली का?
जबाबदारी
हे हे सगळं जे असतं हे ज्युडिस मॅटर आता आहे आणि त्याच्यानंतर चौकशी समिती पण आलेली आहे आणि ह्या चौकशी समिती यांचं यांचं ते काम काम असतं.
सर, डीन या नात्याने तुम्ही काही माहिती घेतली का?
चौकशी समिती नंतर आली, त्याच्या अगोदर तुम्हाला कळल्यावर.
ज्या वेळेला ज्या वेळेला मला पहिल्यांदा ही माहिती माझ्या सुपरिटेंडेंट, त्यावेळेला मी ताबडतोब सुपरिटेंडेंट हे रुग्णालयाचे प्रमुख असल्या कारणाने मी त्यांना सांगितलं की आपण ताबडतोब याची सविस्तर माहिती घ्यावी आणि मला लेखी स्वरूपात कळवावी. तर त्यांनी ती माहिती मला सविस्तर कळवल्यानंतर मग ही ही माहिती मी मग माझ्या शासनाला कळवली, कारण मला पहिल्यांदा कालच मला मला सत्तावीस तारखेला ती माहिती समजली आहे.
Sir, since the time you have been a dean, repeatedly multiple serious incidents have happened, right from kidney racket to even Lalit Patil, who was admitted on and off, even when you were the dean, rat bite, alleged death due to rat bite, and this incident. Do you take moral responsibility as the dean of the institute that such incidents should not have happened? And secondly, have you brought in any change or reform within the institute, because this is damaging the reputation of this prestigious institute?
So that is that is a very important point. The reputation of the institute in the such a major medical college and Yes, no, it should not happen. It was very correct. And as a as a as a as a very honest officer, as a sincere officer, I am I am here right from nine o'clock till till in the evening eight thirty nine. I am sitting in the in the, uh, uh, the dean office. I am I, I am uh, moving around the uh, uh, casualty, then uh, other other departments. Uh, our uh, superintendent also are taking uh, very pain. Deputy superintendent is there. Our, our staff is taking care. But even though unfortunately uh, such incident happens.
Do you take the moral responsibility for Sir, do you take the moral
Moral responsibility.
जे बोलताय ते मराठीत हवंय. ससून रुग्णालयात सातत्यानं असे प्रकार होत आहेत.
एक मिनिट,
ललित पाटीलचं प्रकरण असेल, उंदीर चावून रुग्ण दगावल्याचं प्रकरण असेल किंवा असे अनेक प्रकरण आहेत ज्याच्यामुळे ससून रुग्णालयाचं नाव खराब झालं. तर एक डीन, एक अधिष्ठाता म्हणून ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी नाही का? तर तुमचं फेल्युअर नाही का की सातत्यानं अशा घटना होतात?
नाही, नाही, बघा, आता हे मी मी तुम्हाला तेच सांगितलं की मी याच्या अगोदर सुद्धा मी सोळा महिने इथं काम केलं अधिष्ठाता म्हणून. त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये मी नव्हतो इथं. नंतर परत मी एक अ, अधिष्ठाता म्हणून आलो. आहे ते विभाग प्रमुख काही त्यांची कामं असतात, ते ते लक्ष ठेवून असतात, प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी लक्ष ठेवून असतात आणि एक परंतु प- प- असे इन्सिडन्ट अनफॉर्च्युनेटली घडत आहेत.
But sir, do you take moral responsibility for it?
याची जबाबदारी सर कोणीतरी घ्यायला पाहिजे ना. कोणीतरी याला जबाबदार असेल.
Accountability कोणाची तरी आहे ना?
ही टीम ही एखादी इन्स्टिट्यूट चालवणं ही टीम वर्क असतं आणि त्या टीम वर्कनं टीम पद्धतीनेच ही कामं चालतात आणि आम्ही ते काम करतो.
मग सर, का वा- सातत्यानं अशा घटना घडतायत?
टीम मेंबर म्हणून त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला असं वाटत नाही का सगळ्या प्रकरणात?
तुम्ही त्याला रोखू का शकत नाही?
ठीक आहे, आता कसं आहे,
Sir, sir, एक
सर, एकच प्रश्न, गेल्या
सर, ही घटना घडल्यानंतर आमदारांचा फोन आला.
डीन सर, आपल्या शेजारी जे बसलेले आहेत जाधव सर, त्यांची चौकशी करण्यात आली का काल?
सर, सर.
काही चौकशी समिती नाही, नाही, तुमची चौकशी झाल्याची माहिती मिळते.
ही घटना घडल्यानंतर
जाधव सर, तुमची चौकशी केली का?
Sir, sir, the current, sir, the current superintendent.
चौकशी झाली तुमची पण?
जे आहे ते डायव्हर्ट करू नका.
Sir, the current, the current superintendent is in charge of the casualty. Has he been investigated?
अन्याय झाला तेव्हा तुम्ही कोर्टात धाव घेतलं.
आता तुमचा प्रश्न काय?
आज ही वेळ
पण चौकशी काल काल जी
Sir, sir,
डॉक्टर जाधव यांची चौकशी झाली का?
चौकशी झाली का?
बघा, आता कसं आहे की कालची जी चौकशी समिती आहे त्याचे अध्यक्ष सापळे मॅडम मुंबईच्या ते डीन ऑफिसच्या बाजूला जे एक चेंबर आहे.
सर, तुमच्याकडे तुमच्याकडे एकूण चौदाशे चौदाशे शवविच्छेदन अहवाल पेंडिंग आहेत. पैसे घेतल्याशिवाय तुमच्याकडनं अहवाल दिले जात नाही अशा स्वरूपाचे आरोप होत आहेत. काय स्पष्टीकरण आहे?
आता हे जे माहिती ही जी माहिती आहे ही माझ्याजवळ नाही.
पोलिसांकडनं पैसे घेतले जाते.
तुमच्याकडे का माहिती नाही? डीन आहात तुम्ही.
मी माहिती चेक करतो आणि अ, याबद्दल
सर, अहवाल पेंडिंग आहे का? पेंडिंग आहे का?
नंबर दोन नंबर दोन तुमच्या तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्रासाठी सारख्या रांगा लागतात, लोकांना हेलपाटे घालावे लागतात, त्याला कोण कारणीभूत आहेत, कोण जबाबदार आहे?
नाही, मला वाटत नाही एवढे pending. आमच्याकडं आता तुम्हाला सांगतो की आमच्याकडं केवळ तीनशे दिव्यांग प्रमाणपत्र पेंडिंग आहेत.
बरं.
या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये इतर पण संस्था आहेत की ज्या दिव्यांग प्रमाणपत्राची तपासणी त्यांचं प्रमाणपत्र करू शकतात, लिस्टमध्ये आहे. परंतु ऐंशी ते नव्वद टक्के काम जे आहे ते केवळ ससून हॉस्पिटल दिव्यांग प्रमाणपत्राचं करत आहे. कारण हा सगळा जो लोड आहे प्रमाणपत्राचा तो इतर कोणतंही हॉस्पिटल जिल्ह्यातलं करत नाही, केवळ ससून हॉस्पिटल करतं. आणि म्हणून ससून हॉस्पिटल हे टर्शरी केअर सेंटर आहे. इथं क्रिटिकल पेशंट येतात, क्रिटिकल पेशंटची मॅनेजमेंट असते ती आम्हाला करायची असते. ते ती सगळं सांभाळून आम्ही परत प्रमाणपत्राचंही काम काम करतो. जवळजवळ सदुसष्ट टक्के काम जे आहे प्रमाणपत्राचं जिल्ह्यातलं हे केवळ ससून हॉस्पिटल एकटं करतं.
सर
बरं, तुमच्या एक मिनिट, एक मिनिट,
आणि म्हणून पेंडिंग पेंडिंग जे आहे तीनशे
एक मिनिट,
एक एक मिनिट.
पेंडिंग तीनशे पेंडिंग प्रमाणपत्र आहेत आपल्याजवळ. मी मागच्या साधारणतः पंधरा दिवसापूर्वी आमच्या विषयमध्ये मी ते सांगितलेलं होतं की हे जे जे पेंडिंग तीनशे आहेत ते सुद्धा आम्ही अभियानाच्या स्वरूपामध्ये आम्ही ते पेंडिंग काढतो.
सर, तुमच्याकडे दिवसाला चोवीस, सर्वसाधारणपणे दिवसाला चोवीस मृत्यू होतात, त्याच्याबद्दल काय?
दिवसाला चोवीस पेशंट जातात सर, त्याबद्दल काय? आता हे जे आहे ना, ही आजची बातमी आहे.
बर.
चोवीस चोवीस
Sir Hindi, sir Hindi.
हा हा
एक मिनिट, एक मिनिट.
ऐका ना, आपली जी माहिती आहे ही आजची, आज मी हे टी व्हीवरती हे ऐकलेलं आहे.
हा बर
तर या संबंधामध्ये मी एक कमिटी स्थापन केलेली आहे आणि याचं टोटल अनालिसिस आहे.
बर.
तुम्हाला मी पुढच्या दोन चार पाहिला पाहिला जाईल ऐका आता. आणि दुसरी गोष्ट, अशा प्रकारचे जी चोवीस डेथचा जो आकडा तुम्ही सांगितला, हाच आकडा मुंबईचं रुग्णालय असेल, जेजेसारखं असेल, नागपूरचं मोठं रुग्णालय आहे, याच्याशी आपण कम्पेअर बघू, तिथली काय फिगर आहे बघू, पुण्याची काय फिगर आहे बघू, हे पा पाहता येईल आहे. आणि हे याच्यासाठी मी तुम्हाला ही माहिती मी तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये माध्यमातून.
सर.